श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांची चरणी प्रार्थना. तर तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आता उन्हाळ्यामध्ये कसं तेलकट पदार्थ खाऊ वाटत नाही, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये थोडे कमी होते किंवा बंद होते. पण आता जरा पाऊस पडायला लागला आहे, त्यामुळे आज आहे मंगळवार, तर आईंचा देखील उपवास असतो आज, त्यामुळे सगळ्यांसाठीच आज तळलेले धपाटे करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच घंटीवर देखील नक्की क्लिक करा. तर इथे बघा 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. ही परात पिठाची दिसत आहे. तुम्ही म्हणाल की लहान परातीतच करायला लागले, पण आत्ता जस्ट मी चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आहे, त्याच परातीमध्ये मी या मिरच्या घेतलेल्या आहेत धुवायला. मग थोडीशी परात खदबळून परत त्यामध्येच मी धपाट्याचं पीठ मळणार आहे. तर इथे पहा मिरच्या आपल्या तुकडे करून झालेल्या आहेत. तर इथे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, त्या आता त्या मिरच्यामध्ये टाकूया. आता एक मोठा चमचा धने मी यामध्ये टाकलेले आहेत, तसेच एक चमचा जिरे देखील टाकून घेणार आहे. तर लसूण आणि मिरची यामुळे पाणी सुटतं आणि धने आणि जिरे त्यामुळे वाटले जात नाहीत, म्हणून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे ते थोडं त्याबरोबर वाटलं जातं. तर आता मिक्सर लावून घेऊया आणि हे बारीक करून घेऊया. खूप काही आपल्याला अगदी बारीक पेस्ट बनवायची नाही, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं आहे. तर इथे बघा परात थोडीशी खदबळून घेतली. आता यामध्ये आपण पीठ मळूया. त्यासाठी मी बारीक केलेलं जे आपलं मिरचीचं वाटण होतं ते पहिला परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी पीठ टाकून घेते. तर हे जे पीठ आहे हे तांदूळ आणि हरभरा डाळीचं मिक्स पीठ आहे. आता यामध्ये थोडंसं मी ज्वारीचं म्हणजे झुंधळ्याचं पीठ घालून घेणार आहे. तर आमच्याकडे झुंधळ्याचंच म्हणतात, पण तुम्हाला कळणार नाही म्हणून मी सांगितलं की ज्वारीचं पीठ यामध्ये मी थोडं घालून घेतलेलं आहे, अंदाजानेच घातलेलं आहे. तर इथे एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, तो हातानेच थोडासा क्रश करून टाकायचा आहे. आणि अर्धा छोटा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि अंदाजाने चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण आपण जेव्हा मिरचीचं आणि लसणाचं वाटण केलं त्यामध्ये थोडं मीठ टाकलं होतं, तर त्या अंदाजाने तुम्ही त्यामध्ये मीठ टाकून घ्या. इथं मिक्सरचं भांड्यामध्ये पाणी टाकून मी थोडं धुवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण मळून घेऊया.
तर हे पीठ आपलं आता मळून झालेलं आहे. तर इकडे पहा, दुपारच्या जेवणासाठी मी अख्खी मूग आणि भात कुकरला लावून घेतला आहे. तर आता पहा, इथे हातानेच असं हे धपाटे बनवायचे आहेत. तर हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि हाताने अशा प्रकारे ही पारी तयार करायची आहे. ह्याला लाटून वगैरे काही घ्यायचं नाही, हाताने बनवले तर खूप चव येते त्याला. तर इथे आता बऱ्यापैकी माझे धपाटे सगळे करून झालेले आहेत. आता तळून घेणार आहे मी. त्यासाठी इथे कढईमध्ये गॅसवरती तेल ठेवलेलं आहे. तर तेल तापलं काय पाहूया आणि धपाटे त्यामध्ये सोडूया. तर तेल इथे तापलेलं आहे, तर मी एक एक धपाटे सोडून घेते. तर हे फुगतात देखील खूप छान आणि मऊ देखील राहतात आणि खाण्यासाठी खूप चविष्ट लागतात. असं तळून काढाल तसं एक एक मुलं संपवतात, त्या बुट्टीमध्ये साचू देखील देत नाही, इतके छान आणि टेस्टी होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील करून बघा, तोंडाला एक वेगळी चव येते. कधी कधी काय होतं, तेच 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 खाऊन तोंडाला असं चव नसल्यासारखं होतं. त्यावेळी असे पदार्थ बनवा, खूप छान अशी तोंडाला चव येते. लाल तिखट घालण्यापेक्षा मिरची घालून बनवा, खूप छान असं होतं. तर ह्यामध्ये कोथिंबीर जर घातली असती तर आणखीन छान झालं असतं. पण आज मंगळवार आहे आणि आमच्या इथला बाजार हा बुधवारी असतो, त्यामुळे माझ्याकडची कोथिंबीर संपलेली होती, म्हणून मी कोथिंबीर घातली नाही. तर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर नक्की घाला. तर पाहू शकता सगळे धपाटे कसे टम्म फुगलेले आहेत. तर आता मी सगळे धपाटे तळून घेते. तर इथे बघा आपले सगळे धपाटे तयार झालेत. आता नैवेद्य दाखवायचा आणि खायचं. हे पहा घरात कसं लाल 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 उजेड दिसत आहे, कारण इथं जो आपला पांढरा कलरचा बल्ब होता तो गेलेला आहे आणि हा जो बाहेर लावण्यासाठी मी आणला होता तो मी तिथे लावलेला आहे, कारण आता लगेच गेला आहे तोपर्यंत आणूपर्यंत मी तात्पुरता तिथं लावलेला आहे आज स्वयंपाक करायपुरतं.
तर हे बघा, मी आता इथे निवांत अशी बसलेली आहे, कारण आमच्या गल्लीमध्ये इथे एक लग्न आहे. आत्ता जे तुम्हाला मी थोडीशी व्हिडिओ क्लिप दाखवली ते लग्नातलं आहे. इथं समोरच आहे लग्न आमच्या गल्लीतच, एक दोन तीन घरं लागून. तर आई, आहो आणि मानस हे तिघे पण तिथे जेवायला गेलेले आहेत. त्यामुळे आता काही स्वयंपाक वगैरे बनवायचा नाही. आणि मी सुद्धा आज दुपारी जेवले. कसं होतं, मी सकाळी जेवले की रात्रीच जेवते, दुपारी जेवत नाही, दोनच टाईम जेवते. आणि आज दुपारी जेवल्यामुळं मलासुद्धा भूक नाही. आणि काय होतं, घरी कोणी नसलं की आपल्या एकट्यापुरतं बनवायचं, कुणाला नको होतं, तर मलासुद्धा आता काही बनवायचा कंटाळा आला. त्यामुळे मी माझ्यासाठी काही बनवणार नाही. त्यामुळे मी आता निवांत बसलेली आहे. तर आज काही स्वयंपाक बनवायचा नाही. तर आज आहे स्वयंपाकाला सुट्टी. आणि स्वयंपाकाला सुट्टी म्हणलं की सगळ्या बायकांचा तो आवडता विषय आहे. स्वयंपाकाला सुट्टी असली की सगळ्यांना अगदी भारी आणि निवांत वाटतं. तसंच माझं देखील आहे. स्वयंपाक ज्या दिवशी नसेल त्या दिवशी मला अगदी भारी वाटतं. तर सकाळच्यातले थोडे एक दोन तीन धपाटे आहेत, ते जर मला भूक लागली तर ते मी खाईन. खरं सांगायचं तर मला आत्ता अगदी चहाची तलप येत आहे. तर 7:30 वाजलेत, पण हे ओरडतात मला की सारखं सारखं चहा पिते म्हणून. सारखं काही मी पित नाही, पण सकाळी एक टाईम पिते. सकाळी जो पितो चहा एक टाईम, त्यासाठीच हे मला ओरडतात की चहा पिते, चहा बंद कर म्हणून. तर आता मला काही करून खाण्यापेक्षा चहा प्यायची अशी खूप इच्छा झालेली आहे. तर बघू, आता काही मी चहा केला तर करीन किंवा नाही पण, कारण हे मग ओरडतात कधी पण चहा करून पिते म्हणून. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. तसेच पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.